आज आमच्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आमच्या सर्वांच्या लाडक्या ग भा पांचाळ आजी आल्या होत्या. मी त्यांचा देखील हळदी कुंकू देऊन सन्मान केला.
नमस्कार, कसे आहात? मी विशालची नवरी गौरी बांदिवडेकर. आज ना एक आमच्याकडे स्पेशल गेस्ट आले, त्या म्हणजे आजी, पांचाळ आजी. आणि यांच्याबद्दल मी ना तुम्हाला सांगणार आहे. त्यांना मी हळदी कुंकूला बोलावलंय. आणि आजी ह्या गंगा भागीरथी आहेत, तरीसुद्धा मी त्यांना हळदी कुंकाला का बोलावलंय ते तुम्हाला सांगते. खरं म्हणजे हळदी कुंकू हा मान सौभाग्याचाच असतो. ही कन्सेप्ट माझ्यासाठी अशी कन्सेप्ट म्हणून आहे की सौभाग्यवतीच हळदी कुंकू करतात. गंगा भागीरथी सुद्धा हळदी कुंकूला येऊ शकतात, कारण हा हळदी कुंकूचा मान फक्त सौभाग्यापुरता असतो असं माझं म्हणणं नाहीये. तो हा एक योगिनीचा, एक रागिणीचा आणि एक शौर्याचा असं हे प्रतीक असतं. हे आपण सर्व महिलांनी मिळून केलं पाहिजे. यासाठी मी हा हळदी कुंकूचा प्रोग्राम करते आणि यासाठी आजी येणं किंवा अशा स्त्रिया येणं आणि आपला सन्मान त्यांचा होणं हे माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि मी यासाठी त्यांना बोलावलंय. आता हा सन्मान मी आजींचा सुद्धा करणार आहे.
जरा तुम्ही डाव्या हाताचं कुठे म्हणा, उजव्या हाताचं म्हणा.
नाही, तुम्हाला कंठाला लावू म्हणता ना?
चालेल. इथे लावायचे.
हो.
हळदी कुंकू मी आजींच्या उजव्या हाताला लावत होते, पण त्यांनी ते कंठाला लावायला सांगितलं. मी त्यांच्या कंठावरती हळदी कुंकू लावलं. आमच्या घरी येणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा मान मी हळदी कुंकू देऊन करत असते. माझ्यासाठी हळदी कुंकू हा एक सन्मान आहे. फक्त पती असणाऱ्या स्त्रियांनी ते लावावं, पती देवाघरी गेल्यावर ते लावू नये ही संकल्पना मला पटत नाही. हा स्त्रीचा सन्मान आहे आणि मी तुझा सन्मान करते असं माझं हळदी कुंकू लावतानाचं मत असतं. यासाठी मी विधवा, सधवा, जातपात, धर्म अशा गोष्टी मध्ये आणत नाही. पण हा सन्मान करताना मात्र त्या स्त्रीचं मत मात्र विचारते, कारण आजकाल सधवा, विधवा, जात पात, धर्म अशा गोष्टी तितक्याशा मॅटर करत नाहीत. पण त्यांनी घातलेला आउटफिट, केलेला मेकअप बहुतेकदा हळदी कुंकू लावून मॅच होत नाही, म्हणून आधी असं विचारणं मी कर्तव्य देखील समजते. असो, गंगा भागीरथी म्हणजे विधवा स्त्रियांनी हळदी कुंकू लावू नये किंवा हळदी कुंकवाला जाऊ नये असा उल्लेख स्मृत्यांमध्ये आढळत नाही, जसे की नारद स्मृती, manusmruti, देवल, यम, पाराशर स्मृती. पण त्या त्या काळात किंवा काळाच्या गरजेनुसार पडलेल्या या रूढी होत्या. अशा रूढी पुढे जाचक झाल्याचे आणि त्या मोडून टाकल्याचे दाखलेही आपल्या इतिहासात आढळतात. माझ्या मते प्रत्येक स्त्री ही माता आहे, दुर्गा आहे. ती शूर, वीरा, ranragini आहे आणि तिच्या कपाळावरचं कुंकू हे फक्त तिच्या सौभाग्याचं म्हणजे तिचा पती असल्याचा नसल्याचा दाखला नसून तिच्या शूरतेचे प्रतीक आहे, तिच्या सन्मानाचा ठेवा आहे. आपल्या भारतात अशा शूर, वीर, रणरागिण्या होऊन गेल्या ज्यांनी पतीच्या निधनानंतर स्वरक्षणासाठी किंवा समाजरक्षणासाठी शौर्याचं प्रतीक म्हणून माथ्यावरती मळवट भरलं आणि लढाया केल्यात, आपला देश राखला. अशा वीर स्त्रियांची नावं काय आहेत हे तुम्हीच मला कमेंट करून सांगाल. धन्यवाद.